राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. सोयाबीनच्या बाजारभावात मोठी सुधारणा त्या ठिकाणी झालेली आहे. भाव या ठिकाणी वाढलेले आहेत. शेतकरी मित्र हो, चिखलीत सोयाबीनला तब्बल मिळतो चार हजार आठशे एक रुपया सर्वोच्च दर. सोयाबीनची आवक आता घटलेली आहे आणि बाजारभाव हे तेजीमध्ये आहे. चिखलीसोबतच राज्यामधील जालना बाजार समिती असेल, मेहकर बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगोली असेल, नागपूर असेल, या ठिकाणी हिंगणघाट असेल, जिंतूर असेल, जामखेड असेल, दर्यापूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपला चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर बघूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळाला. बघा शेतकरी मित्रांनो, तीन जूनचे दर आपण पाहतोय. बाजार समिती आहे पहिली मेहकर, आवक झाली बघा सहाशे दहा क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त भेटतोय चार हजार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे हिंगोली, आवक झाली बघा एक हजार क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे साठ रुपये प्रति क्विंटल. यापुढील ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे लातूर, विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे आठ हजार आठशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी अमरावती, आवक झाली बघा तीन हजार सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार नऊशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. या पुढची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी जालना, आवक झाली बघा एक हजार सहाशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे अकोला, आवक झाली बघा एक हजार पाचशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला चार हजार एकशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी चिखली, आवक झाली नऊशे पन्नास, दर भेटतोय त्या ठिकाणी कमीत कमी तीन हजार नऊशे रुपये आणि जे सर्वोच्च दर भेटतोय चार हजार आठशे एक रुपया प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे हिंगणघाट, आवक झाली बघा एकोणीसशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे दर्यापूर, आवक झाली बघा तीनशे क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती ख्यातनाम बाजार समिती राज्यामधील म्हणजे काटोल नागपूर, आवक झाली बघा एकशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार तीनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय काटोलमध्ये चार हजार एकशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल.